Good morning everyone, welcome back to our channel WorldflowFamily तुमचं स्वागत आहे. परत एकदा एक नवीन सुंदर दिवस आणि त्यासोबतच आज मुसळधार पाऊस देखील चालू आहे नागपूरला. हां, मे बी काल रात्रीपासूनच हा पाऊस चालू आहे. तर थोडं थंड वातावरण झालेलं आहे आणि त्या व्यतिरिक्त दीपाली आणि मला सुद्धा थोडं बरं नाही आहे. तर थोडा व्हायरल फीवर आहे आणि थोडा कफ आहे. तर त्या व्यतिरिक्त आज दीपाली नाश्त्यामध्ये सुद्धा शिरा बनवत आहे, थोडा लाईट तुपामधला आणि गुळाचा. तर तो शिरा आम्ही खाऊ आणि त्यानंतर ऑफिसचे कामं राहील. मी काही सुट्टी घेत नाही, कालसुद्धा नाही घेतली, दुपारी थोडा मी रेस्ट केला. तर कामं मॅनेज होत आहे, तर त्यामुळे मी काही लीव्स घेत नाही आहे. आणि दीपालीसुद्धा आज दिवसभर रेस्ट करेल आणि लंचमध्ये सुद्धा आम्ही लाईटमध्ये खिचडी वगैरे असं खाऊ काही. तर ओव्हरऑल दिवस कसा आम्ही स्पेंड करू, तर आम्ही त्याचे ब्लॉग्स पुढे बनवूच. आणि हो, तर तुम्ही या ब्लॉगला असंच कंटिन्यू. कॅच कॅच बनवलास.
तू शिरा बोलला ना, तू शिराच बनवला.
शिऱ्याचे प्रिपरेशन चालू आहे. तुपामधला शिरा, आम्ही गूळ यूज केलेला आहे.
म्हणजे आम्ही साखर खात नाही.
<laughs> सियाना खेळत आहे. हे डब्बे आहेत, हे आहेत मम्मीकडले, त्यांनी
काढून ठेवले मी, कारण की ना काय होतं, द्यायलाच विसरून जाते मी नेहमी, म्हणून मग मी काढून ठेवले.
सुंदर असा नाश्ता, शिरा रव्याचा आहे ना?
हो, रव्याचं. सो मी जियानासाठी पॅनकेक्स बनवत आहे. मिलेट्सवाला पॅनकेक्स आहे आणि त्याच्यामध्ये स्वीटनर ॲड म्हणून मी त्याच्यात ॲपल टाकले. मी ॲपलचे काप करून ठेवले आहे, त्याचे साल काढून ठेवले. याला मी आता ग्रेट करून घेईल. घ्यायचं आहे ते मला, because आज जियानाचा फर्स्ट डे आहे, सो तिने खाल्लं पण पाहिजे ते, म्हणून मी इथे थोडंसंच घेते. पण ह्यात आता यात मी ॲपल टाकते, ते स्वीटनरचं काम करेल त्यात. शक्यतो आम्ही तिला साखर, गूळ हे द्यायचं टाळतोच, आम्ही तिला देतच नाही हा सगळा प्रकार. त्याच्यावर 1 कप घ्यायला लावलं आहे, पण मी कमी घेतलं because हे फर्स्ट डे आहे. सो थोडं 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 ट्राय करून बघू आपण तिला, मग तसं तसं मी क्वांटिटी वाढवेल. पण ॲपल मी जरा जास्त टाकलं आहे, तर ॲज अ टेस्ट यायला पाहिजे म्हणून. यात मीठ वगैरे टाकायची गरज नाही, याच्यात ऑलरेडी सगळं टाकलेलं आहे. फक्त तुम्हाला एक स्वीटनर ॲड करायचं आहे आणि it's just ready to cook. Ready to कुकवाले food आहे, इन्स्टंटवाले नाही आहे. मी त्यांच्याकडे इन्स्टंट बघायला गेलेले होते, पण त्यांच्याकडे इन्स्टंटवाले नव्हते, तर ते इन्स्टंटवाल्या रेसिपीज आम्ही घरी बनवू आईकडे. आता मी इथे पॅनमध्ये थोडंसं ऑइल, तूप लावते. शकता मी परत एक दुसरं टाकलं. मी त्याची ॲक्च्युली कन्सिस्टन्सी चेंज केली because ते ऑल थोडंसं पातळ झालं होतं. आता मी त्यात परत पावडर टाकून त्याला थिक केलं थोडंसं. सो एक थोडं सॉफ्टनेस आहे त्याच्यामध्ये, असं स्टिफ नाही आहे. कन्सिस्टन्सी थिक असल्यामुळे तो प्रॉपर असं पॅनकेकच्या केकच्या शेपमध्ये दिसतोय. तुम्ही इकडे पण बघू शकता. हे बघा, मी हे जे आत्ता बनवलेलं आहे असं थिकनेस येतं आहे. आणि यात मी थोडं त्याला सॉफ्ट केलं होतं, म्हणजे पाणी झालं, पाणी टाकल्यामुळे आणि पीठ पण जे त्यांचं होतं पॅनकेक्सचं ते कमी टाकल्यामुळे ते थोडंसं असं एकदम नरम बनलं. आणि फर्स्ट बाईट घेतलं आहे, पण ती खाते म्हणजे आवडलं, आवडलं, यमी आहे.
How was it?
<laughs> आवडलं होतं ना, इतकं सुंदर स्मेल यायला लागलं त्याचा, है ना, खूप छान.
नाही, आता पण छान सुगंध येतो.
म्हणजे असं वाटलं की खाऊन घ्यावं. येस, तुला आवडलं.
आणि हे पूर्ण ऑर्गॅनिक आहे. त्यांनी जे काही तिथे इंग्रेडियंट्स यूज केलेले आहेत सगळे ऑर्गॅनिक आहे त्याच्यामध्ये.
हां, म्हणजे ते स्वतः शेती करतात आणि सगळं पीक काढतात. नाचणी, जवार, जे काही त्यांच्याकडे प्रोडक्ट्स आहेत त्यांचं सगळं ते शेती करतात. त्यांची काटोल साईडला शेती आहे.
आम्ही तिथे सुद्धा व्हिजिट करणार आहे, कारण त्यांनी आम्हाला रिक्वेस्ट केलेली आहे.
करणार आहे तू. हां, नाही
तर आम्ही नक्की तिथे पण व्हिजिट करू आणि त्यांचं शेतीचं सगळं दाखवू.
दाखवू तुम्हाला कमिंग ब्लॉग्समध्ये.
आवडेल.
आवडलं फायनली. येस, आवडलं.
What you used as a sweetener?
Apple टाकलं मी त्यात,
त्यांनी खारीकचं पण पावडर
दिलेलं आहे, पण ॲपल होता तर मी ॲपल टाकला आधी.
एक्सपेरिमेंट्स करून बघू. तुम्ही तुमचं बाळ जसं कसं खातो, जे जे खातो, तुम्ही जे देता त्याच्यामध्ये ॲड करा आणि द्या. Because नाचणी हे खूप चांगलं आहे, आपण असं देत नाही. मी द्यायची तिला 9-10 महिन्याची होती तोपर्यंत द्यायची, त्याच्यानंतर ते स्किपच झालं. पण आता ते परत स्टार्ट झालेलं आहे आणि तिला मेन म्हणजे आवडलं ते. <laughs> याच्या आधी मी तिला अंड्याचं द्यायची, अंड आणि अंड, ओट्स आणि ॲपल याचा पॅनकेक बनवून द्यायची when she was 10 months. Yeah, at that time I used to give her. पण हे बरं. येस, आता मी खाऊ घालेल, डॅडी डॅडीचे कामं करेल. खाता खाता मॅडम उभे झाल्या. प्रणव बघशील तिला. No no Ziana, no, sit down.
तिथे उभं व्हावं लागतं का?
तिला ते हार्नेस बांधून देत जा प्रणव. आता माहिती ते रिस्की आहे तसं तिला. आणि ती तिची हे आहे ना, ते डिश ठेवायचं, ते पण पुढे घ्यावं लागेल आपल्याला थोडं.
माझं ऑफिस हे आटोपलेलं आहे आणि त्यासोबतच आता आम्ही जेवण करायला जातोय रोशुताईकडे. तिचा मॉर्निंगलाच कॉल आलेला होता की तुम्हाला बरं नाही आहे तर तुम्ही इथे येऊन जा. तर आम्ही दोघं तिघंही आम्ही आता निघतोय. आणि त्यासोबतच आज आमची जी हेल्थ आहे ही कालपेक्षा आज थोडी बेटर आहे, बट तरी आम्ही दुपारी भरपूर आराम केला आणि त्यासोबतच आमची जी कामे होती तीसुद्धा आम्ही पूर्ण केली. तर ओव्हरऑल हा डे थोडा स्लो होता, बट येस, सुट्टी मी काही ऑफिसला घेतली नाही आणि सगळं काही व्यवस्थित झालं.
येस, सो आता आम्ही निघतोय. चला, तो आम्ही ऋषुताईकडे जातोय because मला बिलकुल बरं नाही आहे. सकाळी पण मी प्लेन खिचडीच बनवली होती आणि बाया पण येत नाही आहे. सो म्हणून. <laughs> आणि नागपूरला काय झालंय माहिती नाही, इतका पाऊस आहे नागपूरमध्ये की थांबायचं नावच नाही हा पावसाचं.
इतकं गरम झाल्यावर डेफिनेटली येणारच होता पाऊस.
हो रे, सार्वजनिक गणपती वगैरे असतात तिथे जे कार्यक्रम होतात ते सगळे त्यांना काहीच करायलाच नाही मिळत ना प्रणव. सो इवन बाहेर पण निघता येत नाही, एवढा पाऊस आहे नागपूरला.
जा मम्माकडे जा, झणका देईल नाही तर. घ्या. निघालो. सगळ्यात पहिले मी फार्मसी जातो, कारण दीपालीला खोकला नाही आहे, खोकला मला आहे. तर ती औषध संपलेली आहे घरची, तर मला एक ती औषध घ्यावी लागेल.
मी औषध घेतली त्याच्यामुळे इतकं गरम होतंय, इतकं गरम होतंय मला की खूप घाम जातोय मला. पण बरं वाटतंय. दुपारी तर असं झालं होतं की मला खूप टेम्परेचर होतं दुपारी, बिलकुल बरं नव्हतं. आणि आता आपण ती मेडिसिन घेतली म्हणून बरं झालं खरंच. पण जेव्हा पण आज आपण आजारी पडलो की आपल्याला आपल्या आईवडिलांची आठवण येते. पण लग्न झालं तेव्हापासून असं झालं की मी जेव्हा जेव्हा आजारी पडली ना, प्रणवच म्हणजे तो रोल प्ले करतो माझ्या लाईफमध्ये. जसं की जेव्हा एका आईची गरज असते तर मला प्रणव माझी आई बनून जातो तेव्हा. जेव्हा मला वडिलांची गरज असते तर प्रणव तेव्हा माझ्या वडिलांचा रोल प्ले करतो. खूप लकी आहे की मला प्रणवसारखा नवरा मिळाला खरंच.
आणि same for me as well, कारण अशा भरपूर काही इन्सिडेंट झालेले आहे माझ्या लाईफमध्ये. जेव्हा कोणीच माझ्यासोबत उभं नव्हतं तेव्हा माझी बायको माझ्यासोबत उभी होती आणि त्यातनं मी निघालेलो आहे. तर I am really thankful Deepali. <laughs> खरंच, म्हणजे असे पार्टनर जर राहिले एकामेकांसोबत, त्यांच्या डाऊन टाईमला उभे, तर ते रिलेशन आणि तो जो बॉन्ड आहे हा एक वेगळ्या लेवलवर क्रिएट होतो. जेव्हा तब्येत खराब असते किंवा जसं डाऊन सिच्युएशन येते एखाद्या वेळेस, तर आपल्या पार्टनरचा इम्पॉर्टन्स खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करतो. आणि त्या व्यतिरिक्त फॅमिली सुद्धा, आज आम्ही होमटाऊनला राहत आहे तर त्यामुळे आईबाबांचे फोन आले, रोशुताईचे मम्मी पप्पांचे मॉर्निंगला फोन आलेत आणि आता आम्ही जेवायला सुद्धा जातोय. तर एक सपोर्ट असा वाटतो कुठेतरी की हा आहे.
वाटतो. हा.
जर अशाच सिच्युएशनमध्ये आम्ही आउट ऑफ होमटाऊन असतो, जसं माझं लोकेशन पुणे आहे तर मी पुण्याला असतो आता, तर कुठेतरी एक आता दीपालीला स्वयंपाक करावाच लागला असता, राईट, कारण ऑप्शन नसतं.
हा, ऑप्शन नसतो.
बट आता विथ फॅमिली आहे आम्ही, तर इथे भरपूर ऑप्शन्स आहेत. आणि <clears throat>
पण लाईफमध्ये कधी पण काही झालं ते सगळ्यात आधी जे ब्लड रिलेशन्स असतात तेच धावून येतात ना प्रणव. फ्रेंड सर्कल पण असतो ऑब्व्हियसली. आम्ही जेव्हा पुण्याला होतो तेव्हा आमच्याकडे फ्रेंड सर्कल पण होता. प्रणवचे फ्रेंड्स खूप छान आहेत, खूप सपोर्टिव्ह आहेत ते लोक.
कारण आता सुद्धा मला बरं नव्हतं तर अक्षय आणि हेमंतला म्हटलं की बाबा हेमंत जा आणि त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जा.
हा. <laughs>
मी म्हटलं नाही, जायची काही गरज नाहीये, तर होऊन जाईल असंच रिकवर, कारण एवढं एक्स्ट्रीम नव्हतं. <clears throat>
पण तुझे ते फ्रेंड्स पण ॲज अ फॅमिली म्हणूनच वाटतात, असं ते फ्रेंड्स म्हणून नाहीच वाटत, कधीच नाही वाटलं.
येस.
आता मी 3-3.5 वर्षापासून ओळखते सगळ्यांना, पण हे लोक ना असे भावाभावासारखे राहतात. सर चांगले असे खूप कमी फ्रेंड्स मिळतात, म्हणजे असे बघितले पण आपण किती कमी फ्रेंड्स आहेत की नसतं ह्या सगळ्या गोष्टी. मुलींचं तर असं असतंय की लग्नानंतर मुली आपल्या संसाराला लागतात आणि सगळं काही चेंज होऊन जातं.
आणि आम्ही रोज बोलत नाही, आम्ही फक्त व्हॉट्सअपवर चॅटिंग करतो, that's it. आम्ही over a call may be जर काम असेल अर्जंट, if तो जर त्या ह्याच्यातला काही असेल, जसं जॉब रिलेटेड झालं किंवा काही असं रिलेटेड आमचं डिस्कशन ओव्हर फोन होते. बट आफ्टर ऑल सगळं जे डिस्कशन राहते ते ओव्हर आम्ही चॅट व्हॉट्सअपवरच बोलतो. आणि त्या गोष्टी जे आम्ही बोलत आहे, ज्या एकमेकांबद्दल बोलत आहे, जसं माझ्या एका मित्राचं लग्न व्हायचं आहे राजेशचं, तर आम्ही त्याच्याबद्दल आमच्या वाईफला सुद्धा सांगतो. तर हे म्हणजे आमच्यासोबत आमच्या ह्या जो आमचा ग्रुप आहे व्हॉट्सअपचा, त्याच्यावरनं ह्या बायका देखील जोडल्या गेलेल्या आहे. फिजिकली ते त्या ग्रुपमध्ये अवेलेबल नाही आहे, बट त्यांना सगळं माहीत राहते की हा आता हे चालू आहे, आता हे बोलत आहे. कारण आम्ही सगळेच नवरे सगळ्या बायकांना काय बोलत आहे ऑलमोस्ट 80% सांगतो गोष्टी, not 100%, but transparency अशी आम्ही <laughs> मेंटेन ठेवतो. आणि मला आता खोकल्याची औषध सुद्धा घ्यायची. तर आता
येस, मी काय म्हणते ती जियानासाठी केळी पण घेऊन घ्या आणि अंडे पण घेऊन घ्या, मग राहून जाईल ते सगळं. सो असं आहे. चला तर मग तुम्ही व्लॉगला कंटिन्यू करा. सो इथे मी जियानाला सत्तूचं पावडर देते, जे आम्ही काल घेतलं. आणि जे ते पॅनकेक्स होते जे तिने सकाळी काढले ते खरंच खूप छान होते. इवन आपण पण मोठे पण खाऊ शकतो ते. मी पण टेस्ट करून बघितलं, खूप हेल्दी आणि खूप टेस्टी होतं. आणि आता हे फर्स्ट टाइमच मी तिला सत्तूचं पावडर देते. यात मी खारीकचं पावडर टाकलं आणि गरम पाणी टाकलं. तुम्ही नॉर्मल थंड पाणी पण टाकू शकता, पण आमच्याकडे आता सध्या गरम पाणी होतं तर मी गरम पाणी टाकलं. सो let's see आता जियानाला ते कसं वाटतंय. थोडं हां, प्रणवचं फेवरेट आहे.
सत्तू माझा फेवरेट आहे, तर तिला डेफिनेटली आवडेलच.
<laughs> हो बाबा, तुम्ही दोघांचे चॉईस तसेही खाण्यापिण्याचे खूपच सिमिलर आहेत.
चला तर <laughs>
मी तुमच्या लेकरांना काही इंट्रोड्यूस करत आहे तर त्याला वेळ लागतो खायला. जसं मी तिला अंडा इंट्रोड्यूस केला होता when she was 7 months old, तेव्हा तिने स्टार्टिंगला लिटरली 15 डेज तो खाल्लाच नव्हता, ती थुकून द्यायची. आणि मग 15 डेज नंतर ती अख्खा एक अंडा ऑमलेट मी बनायची, थोडंसं ऑमलेटपैकी खायची. मग तिला 15 डेज नंतर सवय लागली. So first day, second day लवकर गिव्हअप करू नका तुम्ही तुमच्या लेकरांवर. म्हणजे ती कंटिन्यू त्यांना भरवत राहा 2 ते 3 दिवस, कधी कधी 15 डेज पण लागतात त्यांची टेस्ट डेव्हलप करायला. मग ते त्याच्यानंतर ते खायला लागतात. हे बघा, जसं आता ती नाही म्हणते.
गरमी होते का तिला?
हा मग येस ना, वाव यम्मी. सो आम्ही ऋषुताईकडे पोहोचलोय आणि प्रणव गाडी पार्क करतोय because इथे थोडं पार्किंगचा इश्यू आहे त्याच्यामुळे. सो चला तर मग मी तुमची भेट करून देते. जिया ना, आपण कुठे आलो? कुठे आलो? <laughs>
जियाना.
जियाना की बर्डी, जियाना की बर्डी.
अरे बच्चू, अरे माझ्या लाडूला काय झालं?
जियाना की बर्डी.
Where is your दीदी?
तिचं तोंड भरलं असेल, तिला गाडीमध्ये खाऊ घालत होती.
Where is your दीदी?
असं सुंदर जेवण इथे बनलेलं आहे. खाकस पनीर, वरण आणि पोळी. कढीसुद्धा आहे, बट मी कढी खाणार नाही खोकल्यामुळे. दीपाली आणि मी जेवण स्टार्ट करतोच आता. चला तर आमचं जेवण झालेलं आहे आणि अप्रतिम जेवण होतं. माझं फेवरेट पनीर. आणि आता घरी जाऊ आम्ही, बेसिक मेडिसिन घेऊ आणि जर इच्छा झाली तर एक मूवी बघू, एल्स आम्ही आराम करू आणि परत उद्या सकाळी उठू. मला ऑफिसला जायचं आहे.
म्हणजे आम्ही बोललो पण नाही त्यांच्याबरोबर, आम्ही जेवण केलं आणि लगेच निघालो, कारण की आम्हाला <laughs> हां, चल चल.
हां, आणि निघालो. तर तुम्ही आम्हाला बघून वाटतच असेल की आम्ही खूप जास्त एक्झॉस्टेड आहे. तर आवडलं असेल तर लाईक करा, share करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा. बाय.